नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे सध्या संपूर्ण देशभरात आणि राज्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशातील अनेक दिग्गज नेते महाराष्ट्रामध्ये सभा घेत आहे. मात्र बारामती मतदारसंघातील मतदान तेरा मे रोजी पार पडल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार अचानकपणे राजकारणातून गायब झाले असून अजितदादा कुठेही दिसले नाहीत. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून सर्वत्र चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान बारामतीमधील मतदानाआधी अजित पवार दररोज प्रसारमाध्यमांसमोर यायचे, संवाद साधायचे आणि प्रचार सभांना देखील हजेरी लावायचे. मात्र मतदानानंतर अजित पवार अचानकपणे not reachable झाल्यानं समर्थक बुचकळ्यात पडले आहेत. यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. मात्र या दौऱ्यात देखील अजित पवारांनी कोणत्याही कार्यक्रमाला उपस्थिती न लावल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान या संदर्भात खुद्द शरद पवार यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. मोदींच्या बुधवारच्या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती लावली. बुधवारी दिंडोरीतील सभेमध्ये अजित पवारांऐवजी छगन भुजबळ उपस्थित होते, तर कल्याणमधील सभेला देखील सुनील तटकरे यांनी हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. मात्र अजित पवार कुठेही दिसले नाही. अजित पवार दोन दिवसापासून कुटुंबियासोबत बाहेर आहेत अशी माहिती दिली आहे. तर त्यांचे स्वीय सहाय्यक असलेल्या मुसळे यांनी अजित पवार कुठे आहेत हे सांगता येत नाही अशी माहिती दिली आहे. तर या संदर्भात बोलत असताना शरद पवारांनी अजित पवार खरंच आजारी असल्याचं म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे समर्थकांमध्ये चांगलाच गोंधळ उडाला आहे.